लाडक्या बहीण योजनेचे नवीन जे डिसेंबरचे हप्ते आहे ते तुम्हाला डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे तुम्हाला 16 तारखेला मिळणार आहे. तर 16 तारखेला तुम्ही तयार व्हा आणि 16 तारखेपासून तुम्हाला सकाळच्या 7 वाजतापासून ते संध्याकाळच्या 6:30पर्यंत तुम्हाला पैसे हे किती वाजता येऊ शकतात. तर काही बहिणींना लवकर येऊ शकते सकाळी, काही बहिणींना संध्याकाळी पण येऊ शकते पैसे. तर दिवाळीचे जे बोनस आहे ते बोनस लवकरात लवकर तुम्हाला मिळावा यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाकायची आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. तर लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, चांगली बातमी, आनंदाची मोठी बातमी आहे की तुम्हाला 16 तारखेपासून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे पाठवण्यास सुरुवात होईल. 2100 येणार आहे की 1500 येणार आहे त्या आताही कळलेलं नाही, परंतु शासन असं म्हणत आहे की 1500 आम्ही देऊ, 2100 आम्ही पुढच्या वर्षी देऊ, तर असं काहीतरी निघालं होतं. आता माहीत नाही शिंदेसाहेब आपलं ऐकतील की नाही ऐकतील, शिंदेसाहेब आता 2100 देणार की 1500 देणार हे आता म्हणतं नाही कळणार, पण शिंदे भाऊचं मन मोठं आहे, दिल मोठं आहे, तर 2100 रुपये पाठवतील असं आपण गृहीत धरू. म्हणजे सध्याचं आपण मानून घेऊ की ठीक आहे, समाधानपुरती 2100 पाठवेल. तर 16 तारखेपासून तुम्हाला डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे पाठवण्यात येणार आहे. तर तुम्ही सगळे तयार व्हा आणि आपला आधार कार्ड बँकेच्या खात्यामध्ये DBT link करून ठेवा, मोबाईल नंबर लिंक करून ठेवा, आधार कार्ड तिथे लिंक करून ठेवा आणि तुमचं ते लिंकिंग होतं आधार कार्ड लिंकिंग सीडिंग, ते सीडिंगसुद्धा तुम्ही लिंकिंग केलं नसेल तर सीडिंगही करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला 16 तारखेपासून जर पैसे पाठवण्यास सुरुवात झाली आणि लोकांना पैसे आले तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुम्हाला पैसे आले की नाही आले. त्यासाठी तुम्ही सीडिंग वगैरे सगळं काही ॲक्टिव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे आले तर तुम्हाला SMS येईल, तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजवेल, घंटी वाजवल्यानंतर तुम्ही पैसे पाहू शकता की पैसे किती आले, आधी किती होते आणि तुम्हाला आता किती आले, यासाठी तुम्ही चेक करण्यासाठी मोबाईल नंबर लिंक करून ठेवा तुमच्या खात्याशी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत मिळतो. धन्यवाद.